घड्याळ पल्सवर चालते, पल्सवर. हे घड्याळ हाताच्या 24 तास जर दूर राहिली, हे घड्याळ बंद पडते. हे घड्याळ हाताच्या 24 तास जर दूर राहिली, हे घड्याळ बंद पडते. हे घड्याळ हाताच्या 24 तास जर दूर राहिली, हे घड्याळ बंद पडती. आणि हे घड्याळ रामाच्या 24 तास जर दूर राहिली तर हे बी घड्याळ बंद पडते. दादा, रामाशिवाय पर्याय नाही. जो रामाशिवाय पर्याय नाही त्यात राम नाही. मुरारी बापूला एक जण विचारतात, बापूजी जर तुमचा राम जर चढी तडी काष्टी पाषाणी तर तुमचा तमाम हिंदूंचा आग्रह अयोध्येतील त्याच जागेसाठी काय? तेव्हा मुरारी बापू उत्तर देतात, गाडीचा टायर जर पंक्चर झाला आणि पंक्चर टायर जर दुरुस्त करायचा असेल तर पंक्चर वाल्याकडे जावं लागतं. तसं आमच्या तमाम हिंदूंची आस्था टिकवण्यासाठी, या आस्थेला पूजण्यासाठी आम्हाला अयोध्येतच जावं लागतं दादा, रामाशिवाय पर्याय. आता दोन मंदिर बांधले, बाकीच्या मंदिर मंदिराला पंचरवाल्यानं गडबड करू नये दादा, रामाशिवाय पर्याय नाही. रा शब्द 12 खडीमध्ये 27 ठिकाणी येतो. रा नंतर तो आ शब्द हा दुसऱ्या ठिकाणी येतो. म शब्द 12 खडीमध्ये 25व्या ठिकाणी येतो. 25 2 27 27 27 54. एका रामाची प्रीती झाली 54. मग एकटा राम म्हणत नाही आम्ही, माझ्यातला राम आणि तुझ्यातला राम, आत्मा आणि परमात्म्याचं मिलन 54 आणि 54 108. राम राम म्हटल्यावर 108 मण्याची माळ जपल्याचं पुण्य प्राप्त होते. म्हणून आपण एकमेकाला राम राम म्हणतो दादा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्रला राम कृष्ण हरी देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढभाव. हा दृढभाव आणि निष्काम निश्चळ विश्वास अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
निष्ठावंत भाव निष्काम विठ्ठले विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास, विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली विश्वास, निष्काम विठ्ठली
दुसरं दुसरं
विठ्ठली विश्वास.
निष्काम निश्चळ विठ्ठल विश्वास पाहुणे वासानिकाशी. ज्याप्रमाणे त्या जनाबाईचा विठ्ठलावर विश्वास आहे, सेना नागाचा विठ्ठलावर विश्वास आहे, हनुमंताचा रामावर विश्वास आहे, त्याप्रमाणे त्या रामकृष्ण हरीवर निष्काम निश्चळ विश्वास असला पाहिजे. मी सांगत होतो, राम छत्रपती शिवाजी सांगत होतो, आणि राम छत्रपती शिवाजी लागत असेल तर राजमाता जिजाऊ तशा असल्या पाहिजे. मी तुमच्यावर जास्त बोलत नाही. महिला मंडळावर मी आधी बोलायचो, 4 वर्ष आधी बोलायचो. 4 वर्ष आधी माझे लग्न झालं, जाताना मला घरी जा लागते. आमच्या महाराज लोकांच्या बायका लय गरम असते, मृदंगाचार्य गायनाचार्यवाल्याबद्दल माहित नाही आम्हाला. आणि तसंही आता 4-5 महिन्यापासून मी बोलणं बंद केलं महिला मंडळ. मला माहित पडलं की प्रत्येकाच्या घरात मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणून रिस्क कोणा घ्यावं बरोबर. आणि काल परवा ते मुख्यमंत्र्याचं भाषण ऐकत होतो. मुख्यमंत्री म्हणत होते, लाडक्या बहिणींमुळे आम्ही तरलो म्हणे. या बायका नवऱ्याच्या खिशातले पैसे काढता काढता, नवऱ्याच्या पाकिटातले पैसे काढता काढता, नवऱ्याच्या फोन पे मधले पैसे काढता काढता नवऱ्याच्या कधी झाल्या आणि या भाजपवाल्याच्या झाल्याच कशा मला समजत नाही दादा. आणि काकू, स्त्री सुंदर असते की माहित नाही, स्त्री सुंदर असते की माहित नाही, पण मुळात स्त्री असणं हेच फार सुंदर असतं. मुळात स्त्री असणं हेच फार सुंदर असतं. त्यातल्या त्यात वासनेचा निखळ यंत्रणा होता माणूस म्हणून जगत असेल ना दादा, ते खरं सौंदर्य असतं. काकू टाळ्या वाजवायला काहीच नाही वाटत. देशाच्या राष्ट्रपती.